सर्वांना आत्मा मालिक गुड मॉर्निंग. मी अ, आजच्या या शोची अँकर वेदांगी अमित मुळे. आत्मा मालिक गुरुकुल सेमी व आत्मा मालिक इंटिग्रेटेड मिलिटरी पॅटर्न हे दोन विभाग अन्नसुरक्षा जनजागृतीकरण या नाट्यस्पर्धेत सहभागी झाले आहेत. त्यांना जज करण्यासाठी मान्यवर आले आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया त्या मान्यवरांचे. चला तर आता आपण वळूया आपल्या नाट्याकडे. आत्मा मालिक गुरुकुल सेमीचे कलाकार विद्यार्थी सादर करीत आहे एक प्रसंग. एका खानावळीत एका खानावळीत एक भुकेला किसम जेवायला येतो. बघूया त्याची किती फजिती होते आणि किती मजा येते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया कलाकार विद्यार्थ्यांचं. रंगदेवता व तमाम नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून सविनय सादर करीत आहोत लघुनाटिका अन्नपूर्णा खानावळ.
ओ मावशी, ओ काका, ओ मावशी, नाद करते काय? अन्नपूर्णाबाईंची खानावळ आहे, याच लागन. अ मावशी, ओ काका, नाद करते काय? अ मावशी, अरे नवीनच गडी दिसू राहिला, याला न्यावंच लागत. अ पाहुणं, भूक लागली तुम्हाला?
अहो काय सांगू तुम्हाला माझं दुःख, काय सांगावं बरं. अहो त्या बायकोच्या हाताचं कॅन्टीनच्या जेवण खाऊन खाऊन पार मा पोटात जाम झालंय हो. अहो हे तर दररोजचा कंटाळा आहे हो. बाहेरचं तर चांगलं दिसलं, काय ते गुलाबजामुन, काय जलेबी, काय बर्फी, काय आव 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 अरे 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 कुठे गेला वेळ कुठला कुठे आहेस मूर्खा?
ते सोडा, चला.
टेबलावर बसून कोणी जातोस का? हं? नको नको.
अय पिंट्या, काय करते आतमध्ये? अय अशी सांभाळ की तुझ्या पोराला आणि जा आतमध्ये जाऊन खा. अगं उठती का बाया? काय पाहती माझ्याकडे मारके म्हशीवानी? उठ. पाहुणं, तुम्हाला काही त्रास नाही झाला ना?
जा. कुठं आणून ठेवलंय मला?
कुठं म्हणजे काय? अहो आमची अन्नपूर्णा खानावळी. अहो तुम्हाला सांगते, आमच्या अन्नपूर्णा खानावळीचा सदतीस वर्षांपासून इतिहास आहे बघा. आमच्या खानावळीमध्ये बॉलिवूडचे सुपरस्टार, हॉलिवूडचे सुपरस्टार मायकल जॅक्सन माहिती का? मायकल जॅक्सन आमच्या खानावळीमध्ये येऊन जेवून गेलेत बघा. तर तुम्हाला सांगते पाहुणं, आमच्या इथं पाण्यापासून ते पिझ्झापर्यंतच्या सगळ्या गोष्टी भेटतात बघा. पाहुणं लय भारी टायमाला आले बघा तुम्ही. आज तर आमच्या इथे स्पेशल ऑफर, स्पेशल ऑफर ती म्हणजे आगळ बंब थाळीची. हा असे आतमध्ये.
अरे वा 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 वा, माझाही मनाचं कोणीतरी ऐकतं नाही. वा, आज तर पोट भरून जमीन.
अहो पाहुणं विसरलेच बर का, अर्धवट पूजा सोडून आले होते. इथंच बसा, लगेच पूर्ण करून आले. बसा इथंच, कुठं नका जाऊ, आले लगेच.
वेटर, अ वेटर, वेटर, अ
काय कशाला ओरडता उपाशासारखं?
मग आता कशाला आहे मग?
बोला काय आणू पातळ करून? वडा रस्सा, मटकी मिसळ, काळे काळे जामून, आमच्या आगडबंब मालकीची अगडबंब थाळी आणू पातळ करून.
अय वेटर, बाजूला. उपाशी असते ना पाहुणं, आपली स्पेशल आगडबंब थाळी आणखी.
समोर तर हाय उभी अगडबंब, बाकी थाळीचा मी बघतो.
वैर मुर्दिया बस तू का तुझ्यावर, तुझंच पापड बनवून खाऊ घालते पाहुण्यांना.
अहो आणा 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 आणा, हो लय भूक लागली हो. काय त्या बायकोच्या हाताचं हिरवगार कारल्याचा रस मी मीच हिरवगार पडलोय. आणा की लवकर.
ए वय बाजूला, मधी मधी मधी. पाहुणं जेवणार कधी? पाहुणं पाहू डोळ. बया लई वर्षांपासून उपाशी दिसते, घरी बायको जेवायला देत नाही वाटतं. अहो साधा उपाशीच तुम्ही,
अहो <laughs> काय सांगा बरं तुम्हाला, माझे नाव सदा उपाशी.
मग तुमची काय चुकी नाही बर का. थांबा इथं, लगेच आले थाळी घेऊन. बसा, चल मुर्द्या पाहुण्यांना.
पोरिये मना सात मा या जिम जिम पाणी मा, पोरिये मना सात मा या जिम जिम पाणी मा, पोरिये सात मा या जिम जिम पाणी मा, पोरिये मना सात मा या जिम जिम पाणी मा.
ए! मला तुम्ही
जेवायला आले का हो तुम्ही?
काय मग फुगडी घ्यायला आलात?
ते तर बायांचं काम आहे, मला येतच नाही. मीच झालो सगळं मीच. कंगवा आहे का कंगवा?
काय बरं?
पाठ खाजवली असती बसल्या बसल्या.
चे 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 जेवणाच्या ठिकाणी कोणी पाठ खाजवायला म्हणतो का?
तुम्ही आचारी का हो?
का बरं?
कारण की तुम्ही आचारी राहिले असते, स्वयंपाक बनवला असता, मी जेवण केलं असतं, माझ्या कामाला निघून गेला असतो.
वेडा आहेस का रे तू? वेटर, अ वेटर,
हे धर गिळ फुकटचं पातळ करून.
अहो कोण आहे हा वेडा माणूस?
ओ पाहुणं, ओ पाहुणं, पोटभर जेवा बर का. आपल्या इथं चार चार प्रकारच्या भाकऱ्या, दोन दोन प्रकारच्या चटण्या, तीन तीन प्रकारचे ज्यूस, इंद्रायणी भात आणि वरून गावरान तूप. बिनधास्त जेवा.
चे चे नॉनसेन्स. बरोबर, thank you thank you. बरोबर, काय लागल्यावर सांगतोस.
गिळ फुकटचं जातोय की.
जा की बा आता.
काय भो मज्जा आहे एका माणसाची, आम्हाला तर कोणी विचारत पण नाही. थोडं टेस्ट करून बघू का?
ए कोण तुम्ही? वेटर,
आलो आलो आलो. बोला काय आणू पातळ करून?
आता पातळ करून सोडव. कोण आहे वेडा माणूस? नवीन आता ताटात हात घालतोय.
मग कळायला नको का कसं बनवते कसं नाही? या हे बघा अन्नपूर्णा बाईंचा केस,
कशावरून?
शॅम्पूचा सुगंध जो येतोय.
अय्या, शॅम्पूचा सुगंध तर येणारच ना. एक रुपयाची क्लिनिक प्लसची पुडी वापरती.
काय आहे? एक रुपयाची क्लिनिक प्लस वापरताय तुम्ही, पण इथल्या क्लिनिकचं काय? आई दगड हा जेवणात हो.
मी नाही मारला.
अहो पाहुणं राहू द्या, दुसरी प्लेट आणते. अरे वेटर, दुसरी प्लेट आण पाहुण्यांना.
मायला
वा अन्नपूर्णा बाई झकास.
अहो, कोण आहे हा माणूस?
मला नाही माहित कोण आहे, पण रोज टाइमपास करायला येतो इथं.
ते काय सांगतील, मी सांगतो ना. मी रस्त्यात माझं गाणं म्हणा नाचत जातो, पोरी ये मन सात मा या जिम जिम पाणी मा. एवढ्या तुमचा तो माणूस माझा असा हात धरला, मी आणून बसवलं. काय तरी टाइमपास करायचा होता, म्हणलं अन्नपूर्णा बाईंची खानावळ आहे.
आ? एवढ्या गल्लीच्या प्रकारे तुम्ही आम्हाला जेवण देताय, मी नाही खाणार.
पाहुणं जेवावंच लागणार नाही तर पैसे द्या मुकट आहे ना.
नाही देणार.
अय असे अय वेटर, अय वेटर ये इकडं.
कोण देत नाही पैशाच्या मायला?
पाहुणं पैसे देत नाही.
देतो का पैसे?
नाही देणार.
देतो का?
वाचवा.
काय माणूस आहे, भांडे घासायला लावलं ती बी येत नाही, पाट काजायला लावलं ती पण येत नाही, स्वयंपाक बनवायला लावलं ते पण येत नाही. मग पाहता येतं का तुम्हाला?
दमायो.
अहो उंदीर कुठे? उंदीर? उंदीर कुठे? कुठे उंदीर? आई शपथ, उंदीर कुठे?
ए आशा, उठ की तुझ्या खाली बघ की, तुझ्या जेवणाची सोय झाली बघ.
काय?
अहो आमच्या मांजरीच्या जेवणाची सोय हो.
अहो, तुम्ही जर आम्हाला एवढ्या गलीच्या प्रकारे जेवायला देत असतील तर आम्ही तुमची तक्रार अन्न सुरक्षा केंद्रामध्ये करू.
कुठं?
अन्न सुरक्षा केंद्रामध्ये.
त्यानं काय होईल?
त्याला काय होईल? अहो, तुमच्या होत्याचे नाव ते होईल, तुमची ही ही खानावळ बंद होईल, म्हणून तुम्हाला आर्थिक दंडही भरावा लागेल.
इतका काय त्रास होतो तुम्हाला?
इतका काय त्रास होतोय? अहो, टायफॉइड, कॉलरा, जुलाब यासारखे किती जंतूंचे आजार होत. अहो अहो तुमच्या पुढे ग्राहकांना किती त्रास हो.
अहो पण आम्ही असं केलंय काय?
काय केलंय? अहो, तुम्ही जेवण बनवताना हातही धुवत नाही, तुमच्या काय भाजीत केसही सापडता. अहो अक्षरशः कधी कधी तुमच्या तर नखही सापडता अहो भाजीत. अजून तुम्ही जेवण बनवताना ग्लव्सही घालत नाही. छी, किती हा घाणेरडेपणा. मी तुमच्यावर केस दाखल करीन.
ओ पाहुणं, असं नका करू बर का. आजच सगळं किचन आवरायला घेते, आजच सगळ्या गोष्टींची काळजी घेते. बघा, तुम्हाला तक्रारीला एकही जागा शिल्लक ठेवणार नाही.
अहो तुम्ही तुमचा हा हा किचन आमच्या आत्मा मालिक संस्थेमध्ये कॅन्टीन सारखा आवरत नाही तोपर्यंत मी माझ्या बायकोला इकडे जेवायला आणणार नाही. काय बसील मी माझ्या बायकोच्या हाताचं पेट बसील पण मला काय.
काय पोरी हो, काय बसल्या? घ्या आवरायला.
हा?
अहो म्हटलं घ्या पातळ करायला असं म्हणते मी. चला.
सगळ्यांना धन्यवाद. आजच्या या सादर झालेल्या लघुनाटिकेमध्ये अन्नपूर्णाची भूमिका सादर केली आहे कनिष्ठा पाटील हिने, आशीची भूमिका सादर केली आहे देविका कांबळेनी, तिसऱ्या इसमची भूमिका सादर केली आहे ओम काळे यांनी, वॉचमॅनची भूमिका सादर केली आहे हर्षिकेश पाटीलनी, पिंट्याची भूमिका सादर केली आहे पिंट्याची भूमिका सादर केली आहे समर्थ भोंडवेची भोंडवेनी आणि वेटरची भूमिका सादर केली आहे हिंदवी वाडेकरनी, सदा उपाशाची भूमिका सादर केली आहे प्रज्ञा प्रज्वल प्रज्वल परदेसीनी आणि बॅकस्टेज बॅकस्टेज सांभाळला आहे या बाकीच्या विद्यार्थ्यांनी आणि न- नृत्यामध्ये साथीदार दिली आहे पायल गायकवाडनी. या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सगळ्यांना धन्यवाद आणि आत्मा मालिक.